जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अहमदपूरच्या वतीने स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी अहमदपूर चाकूर विधानसभेचे विद्यमान आमदार बाबासाहेबजी पाटील, त्याचबरोबर गट शिक्षण अधिकारी ढोकाडे सर आणि अहमदपूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा अश्विनीताई कासनाळे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये ढोकाडे सर आणि आमदार बाबासाहेब पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अहमदपूर येथे स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी माझे मित्र ढोकाडे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अहमदपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा आमच्या भगिनी कासनाळेताई, शहराचे अध्यक्ष अजरभाई बागवान, प्रशांतजी भोसले, चंद्रशेखर भालेराव, व्यासपीठावर उपस्थित असलेले अल्पसंख्याकचे मन्यारभाई, या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत गुरमे सर, श्रीयुत मन्नान सर, श्रीयुत चव्हाण सर, पत्रकार मित्र, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व पालक मित्र आणि माझ्या मुलांना आणि मुलींनो, अतिशय आनंद झाला. गुरमे गुरुजींनी आम्हाला बोलवलं. खाजगी शाळेमध्ये अनेक शाळांना आम्हाला भेटी देता आल्या, तिथं कार्यक्रम पाहता आला, परंतु मुद्दाम आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये काय चाललंय, नेमकी काय परिस्थिती आहे हेही पाहणं होत आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही या स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. मी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो आणि गुरमे गुरुजींना धन्यवाद देतो, त्यांच्या सर्व सहकार्याला धन्यवाद देतो की अतिशय या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण आपली शाळा चांगली चालवता, या पालकांचा तुमच्यावर विश्वास आहे. सगळ्या शिक्षकांनी मेहनत घेऊन या शाळेला जपायचं काम केलं. आमच्या लहानपणी आम्हाला असं वाटायचं, खेळाच्या निमित्तानं इथेही आम्ही अनेक वेळेस आलो होतो ढोकाडे साहेब, त्यावेळेस इथली बिल्डिंग बघितल्यावर, इथले डुलडेक्स बघितल्यावर वाटायचं की असे डुलडेक्स आम्हाला बसायला कधी मिळतील वाटत होतं. परंतु आज उलटी परिस्थिती झाली आहे. आमच्या शाळेमध्ये, ग्रामीण भागातल्या खाजगी शाळेमध्ये याच्यापेक्षा फर्निचर चांगलं झालंय, रूम चांगल्या झाल्यात, कारण या जिल्हा परिषदेच्या शाळेकडे आमचं लक्ष कमी झालंय.
आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गुंतवणूक हेच आहे. मी सभागृहामध्ये बोलत असताना देखील सांगितलं होतं की माझ्या मतदारसंघामध्ये शंभर दोनशे कोटी रुपयाचा दरवर्षी विकासाचा निधी शाळेला जर दिला तर माझ्या त्याच्यापेक्षा हा महत्त्वाचा विकास आहे. कारण या भागातले, या राज्यातले मुलं बाळं जर चांगलं शिक्षण नाही घेतले, चांगले संस्कार जर सुसंस्कार जर नाही झाले, पालकांनो मला सांगा, त्यांच्यासाठी आपण एवढी मोठी संपत्ती कमवतो. संपत्ती जरूर कमावं, पण संततीकडे अधिक लक्ष द्यावं, कारण संपत्तीपेक्षा संतती श्रेष्ठ आहे. चांगले संस्कार झाले, गुरुजनाचा आदर करतात, आईवडिलाचा आदर करतात. समाजामध्ये फिरत असताना बसस्टँडला, रेल्वेला, एखाद्या ऑफिसमध्ये गेले तर इटिकेट्स, मॅनर्स हे पाळले पाहिजेत. शिक्षक बांधवालाही मला विनंती करायची आहे की एखादा पुस्तकातला एखादा चॅप्टर, एखादा पिरियड राहिला तर राहिला, परंतु आपण शाळेमध्ये मात्र हे कंपल्सरी शिकवलं पाहिजे. कारण हे नागरिक ज्यावेळेस समाजामध्ये येतील त्यावेळेस कुठेही असले तर त्यावेळेस आपल्या शाळेचं, गुरुजीचं आणि आईवडिलाचं नाव निघतंय. आणि पालकाला देखील विनंती आहे की आत्ता ढोकाडे साहेबांनी सांगितले की आपण देखील मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याला कोणत्या गोष्टीची आवड आहे, कोणत्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, त्याचा बुद्ध्यांक काय आहे आणि त्याच्या आवडीप्रमाणे त्याला आपण पाठीमागं उभा राहून त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे. सगळेच मुलं काही I S अधिकारी होणारे, डॉक्टर होणारे, इंजिनियर होणारे अशातला भाग नाही आहे. पण अनेक क्षेत्र असे आहेत की त्याही क्षेत्रामध्ये आपल्या भागाचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव करता येतंय. आणि म्हणून अनेक क्षेत्र आहेत, ते म्हणजे संगीत क्षेत्र आहे, ते म्हणजे गायनाचं क्षेत्र आहे, ते म्हणजे आर्टिस्ट आहे, ते म्हणजे कलाचं क्षेत्र आहे. याही क्षेत्रामध्ये जर त्याच्याकडं तेच जर असलं काम सुप्त गुणांना वाव देण्यासाठी अशा प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे आणि त्याच्यामधूनच आपला एखादी कलाकार निर्माण होऊ शकतंय आणि आपल्या मुलांचं कौतुक आपण करायला शिकलं पाहिजे. केवळ कुणाची तरी तुलना करून त्याला अपमानित करायची आवश्यकता नाही, त्याला प्रोटेस्ट करा. ऐका, मी माझी मंडळी लातूरला जाते कसनाळेत आहे भेटायला, त्यावेळेस तिथले आमची नात तिला विचारते, आजी आता चालीस तू कधी येणार आहेस? तर तिला सांगून ठेवलंय की आम्ही सगळे तसंच वागतो की त्यांना चकली मारून यायचं नाही आपण. त्यांना चकली मारून आलो की त्या मुलावर ते सवय होते.
तर त्या ठिकाणी कन्व्हिन्स करतो की आता उद्या आजच्या दिवस मला जावं लागणार आहे आणि मी लगेच उद्या परवा दिवशी परत येणार आहे. पण आपण जर ते लेकरू कुठे शाळेत गेलं, चकली मारून गेलो, तर त्या मुलाच्या मनावर तेच प्रतिबिंब उमटले जातात, तेच त्यांच्या लक्षात येते की माझी आई, माझी आजी असंच चकली मारत होती, म्हणून त्यांना ते देखील असंच चकली मारायला शिकतात. कधीही मुलाला खोटं बोलायचं नाही, कधीच बोलायचं नाही. शिक्षकाला मला विनंती करायची आहे, तुम्हाला सांगण्या इतकं आमच्यामध्ये ज्ञान नाही, पण तुमचा एवढा परिणाम असतो आमच्या मुलावर. एकदा एका इंग्लिश शाळेमध्ये माझ्या जवळचाच मित्र होता, घरातले नवरा बायको वेल क्वालिफाईड होते. शिक्षकांनी तिथल्या मॅडमने, आज प्राथमिक शाळेमध्ये मॅडमच जास्त असतात, इंग्रजीचं एक वाक्य सर चुकीचं सांगितलं होतं. घरी आल्यावर त्याच्या आईनं विचारले काय काय शिकलं, रोज विचारत होते, विचारले तर ते त्याचा उच्चार वेगळा आणि चुकीचं उच्चारण करत होते. आई म्हणाली की नाही बेटा, हे असं नाही, हे असं आहे, ऐका. काय म्हटले मग त्या बालानं, मी आई मम्मी तुझं ऐकणार नाही, मला माझ्या मॅमनी असं सांगितलंय. मग शेवटी त्याच्या आईने त्या मुलीला शाळेत घेऊन गेलं आणि मॅडम तुम्ही सांगा, हे तुमचंच ऐकणार आहे, माझं ऐकणार नाही. एवढा मॅडम तुमचा परिणाम आमच्या लेकरावर असतोय. म्हणून आपण जे काही उच्चार करतो, प्रोनाऊन्सिएशन करतो, जे काही मार्गदर्शन करतो ते योग्य आणि स्पष्ट उच्चारामध्ये सांगितलं पाहिजे. आमच्या आईवडिलाचं मुलं ऐकत नाहीत, मॅडमचं आपल्या मॅमचं ऐकतात. ही भूमिका तुमची इथं समाजामध्ये आहे आणि म्हणून आपण जे काही करायचंय ते इथं चांगल्या प्रकारचं जीव ओतून शिकवलं पाहिजे. जीव ओतणं म्हणजे काय, मुलाला असं वाटलं पाहिजे की मॅडमचा एखादी तास बुडवला तर आपण काहीतरी चुकलो, इतकं मंत्रमुग्ध शिकवायचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला असं वाटतं की हे काय आम्ही रोज शिकवतो, पण तसं नाही आहे. आम्हाला जरी भाषण करायचं असलं तर आम्हाला वाचन रोज असलं तर आम्ही भाषण चांगलं करू शकतो. त्याच्यासाठी सराव हा महत्वाचा आहे. Practice makes man perfect. घोड्याला जर रोज पळवणं गेलं, रायडिंग करणं गेलं तर घोडं देखील पाय नीट टाकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही तर रोजच नवीन नवीन अभ्यास केला पाहिजे, समाजामध्ये शिक्षणामधल्या प्रणाली शिक्षण घेतल्या पाहिजेत आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. ढोकाडे सर, सिंगापूरला एका शाळेमध्ये मी गेलो होतो. तिथं गव्हर्नमेंटची शाळा जिल्हा परिषदची आपल्यातल्या खाजगी कॉन्व्हेंटच्या स्कूलपेक्षा चांगली शाळा त्या ठिकाणी मी पाहिल्यात, कारण तिथल्या नागरिकांनी त्याच्यावरच फोकस केलं त्यांनी.
त्याच्यावर सगळ्याचा फोकस आहे. तिथं खूप मोठा निधी काही उद्योजक देखील देतात, व्यापारी काही देतात आणि म्हणून यांच्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. आज जिल्हा परिषदच्या शाळा आमच्या ओस पडायला लागल्यात. आमचं शिक्षण कुठं झालंय? डोकडे सरांचं शिक्षण कुठं झालंय? बाळासाहेब जाधव साहेबांचं शिक्षण कुठं झालंय? शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचं शिक्षण याच शाळेत झालंय. परंतु आज खाजगी शाळा आल्यामुळं आज केवळ आपल्या शाळेमध्ये नावं मुलाचे आहेत आणि मुलं हे सगळे आपले पाल मुलं आणि मुली खाजगी ट्युशनला दुसरीकडे कुठं चालतात. ह्या प्रथा कुठंतरी आपल्याला विचार करायला लावणाऱ्या आहेत. कारण एक तर आपल्यावरचा विश्वास कमी झाला आहे किंवा आपण मन लावून शिकवित नाही, त्याच्यामुळं खाजगी शिकवणीकडे लोकांचा ओढ लागलाय. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण ज्ञानदानाचं काम केलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून मी या ठिकाणी करतो. आपण सगळेजण या ठिकाणी लेकराचं कौतुक बघायला आलात. मला देखील शाळा बघायची होती, माग बांधकामाच्या वेळेस आलो होतो आणि आत्ताच गुरुजीने सांगितले की आम्हाला एक कमान इथं करून द्यायची आहे. गुरुजी तुम्ही काळजी करू नका, पुढच्या वर्षापर्यंत तुमची इथं ठिकाण कमान आम्ही करून देऊ अशा प्रकारची गवाही देतो. जे जे काही शाळेसाठी करायचे ते करतो आम्ही. इथं तुम्हाला मुद्दाम बोलतोय म्हणून आहे, माझ्या गावामध्ये चार शाळा आहेत, चौथीपर्यंतच्या, महेश विद्यालयाची, माझी उर्दू शाळा आणि जिल्हा परिषदची. पण जिल्हा परिषदच्या शाळेकडे देखील आमचं स्वतःचं वैयक्तिक लक्ष आहे. माझ्या भावानी त्या शाळेला निमित्त माझ्या वाढदिवसाचं म्हणून त्यांनी दीड ते एक लाख रुपयाचं माईक आणि चांगल्या प्रकारची सिस्टीम दिली आहे. कारण तिथं मुलं आमच्या गोरगरिबाचे राहतात. आम्हाला मुलं जर कमी पडले तर आम्ही त्यांना सांगून आम्ही दोन मुलं घेऊन जातो. जिल्हा परिषदेच्या शाळेला कमी पडले तर सगळेजण बैठक घेतो आणि कुणाकडे दोन मुलं जास्त आहेत ते मुलं देण्याचं काम करून हे कशासाठी करतोय तर त्या शिक्षण क्षेत्रामध्ये स्पर्धा असल्या पाहिजेत आणि जिल्हा परिषदेची शाळा टिकली पाहिजे, हे भूमिका आमची आहे. आणि म्हणून काल परवाच कासनाळेताई लातूरला सामने झाले, आपल्या तालुक्यातले सगळे कर्मचारी शिक्षक वर्ग खेळायला गेले. या लोकांनी माझ्याकडे अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला किट्स खेळायचं द्या. हे त्यांच्यासाठी आम्हाला काही फार मोठा खर्च नव्हता, पण ते आमच्यावर विश्वास ठेवून आले आणि सगळ्या खेळाडूला आम्ही किट्स दिलं. त्याचा परिणाम काय झाला तर लातूरच्या मैदानावर ते ड्रेस घालून गेल्यामुळं संचलनामध्ये अहमदपूर तालुका हा सगळ्यात अपडेट दिसला आणि त्याचाही मान आपल्या तालुक्याला भेटलेला आहे. म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या उद्योजकांनी सगळीकडे थोडं थोडं हात लावावं, केवळ संसारासाठी सगळं करावं असं नाही. आपल्यातला काही वाटा खेळाडूला काही, गोरगरिबाला काही, काही दवाखान्यामध्ये काही, सगळ्यासाठी आपण त्या ठिकाणी लोकांना मदत करायचं काम करावं अशी प्रशांत भोसले आपण अपेक्षा व्यक्त करतो आणि ते देखील आपल्याला मदत करतील, हजरभाई देखील करतील. आमचे सगळे कार्यकर्ते कामाचे आहेत. या ठिकाणी आम्हाला बोलवल्याबद्दल या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. एक दोन गीतं बसून आम्ही बघणार आहोत की तुम्ही कोणत्या तालामध्ये बसवलंय, संगीत टीचरचं लक्ष आहे का नाही, शाळेची शिस्त चांगली आहे का नाही. शाळेची शिस्त म्हणजे हे गृह खातं जर चांगलं असलं, देशाचं गृह खातं असलं तर देशाचं संरक्षण खातं चांगलं राहतंय. शाळेचा फिजिकल टीचर जर चांगला असला तर मुलं शिस्तीमध्ये बसतात, लाईनमध्ये बसतात, आता कुठं डोळे मारायची पाळी येत नाही. म्हणून याच्याहून तुमच्या सगळ्या परीक्षा आम्हाला कळत्यात. मला खात्री आहे की इथं जे चांगलं चाललेलं आहे ते निश्चितपणे सगळं चांगलं आहे, ते बघायसाठी आम्ही आलेलो आहोत. पुन्हा एकदा गुरमे सराला धन्यवाद देतो. आपण घरचे माणसं आहोत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जे काही दाखवायचंय ते चांगलं दाखवा. चांगलं झालं की आम्ही तुमचं कौतुक करू, चूक झाली तर दुरुस्त करायला सांगू. घरच्या माणसाच्या समोर चूक झाली तर काही अडचण नसते. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला बोलल्याबद्दल तुमचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.